नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण तिळगुळचे लाडू बनवूया. त्यासाठी मी 2 वाट्या तीळ घेतले आहे. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. बघा, इकडे मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. अगोदर एक वाटी भाजते मी, कमी गॅसवरच भाजायचे. तीळ असे गावरानच घ्यायचे, पांढरे घ्यायचे नाही, पॉलिशचे, त्याला चव नसते. बघा, आपले तीळ आता भाजलेले आहे, आपण काढून घेऊया. दुसऱ्या वाटीमध्ये आहे ते पण भाजून घेऊया आता. तसेच थोडे तडतडू द्यायचे. बघा, आता ही पण बॅच आपली भाजलेली आहे, हे पण आपण काढून घेऊया आता. बघा, मी 2 वाट्या तीळ घेतले होते, 2 वाट्या गूळ घेतला आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तीळ टाकून घेतले भांड्यामध्ये, आता गूळ पण टाकून घेऊया आणि हे थोडं थोडं असं मिक्सरला फिरवून घेऊया. बघा, असे जाडसर वाटून घेतले आहे मी. बघा, इथे मी आता हे तीळ बारीक करून घेतले आहे मिक्सरला. आता आपण हे छोटे छोटेचे लाडू वळून घेऊया. साधी सोपी रेसिपी आहे, पाक करायचं झंझट नाही. बघा, असे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहे सगळे. परत दुसरा करून दाखवते. छान असं दाबून दाबून घ्यायचा, बरोबर होतो लाडू. याला थोडे थोडे वरतून तीळ पण लावले तर चालतात.
छान असं दाबून दाबून घ्यायचं, मग बरोबर होतो लाडू. बघा, दुसरा पण लाडू मी तयार करून घेतलेला आहे. आता असे सर्व लाडू आपण वळून घेऊया. बघा, इथे आपले आता सर्व लाडू वळून झालेले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. बांधायला जरा त्रास होतो, थोडे छान असे दाबून दाबून बांधावं लागतात. बघा, संक्रांतीसाठी आपले लाडू तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.